चाललेली आहे किंवा जेवढे धार्मिक लोक आहेत, माझ्यावर प्रेम करणारा समाज आहे किंवा वारकरी बंधू आहेत, महाराज मंडळी आहेत, मी ज्या गुरुजनांकडे शिकलो आहे, ज्या संस्थेमध्ये अध्ययन केलेलं आहे, असे जेवढे काही वारकरी असतील, आमच्यावर प्रेम करणारा हा जो भाविक वर्ग आहे, त्यांना सर्वांना माझी विनंती आहे की हे कट रचवलेलं आहे जेणेकरून सत्यवान महाराजांची प्रतिमा मलिन होईल आणि ह्यांचं क्रिकेट काहीतरी कुठंतरी ह्यांना दोष लावण्यासाठी हेच घडवलेलं प्रकरण आहे. याच्यामध्ये आमच्याकडून असे कोणत्याही प्रकारची त्याला हानमार झालेली नाही, कोणत्याही प्रकारची धक्काबुक्की आम्ही त्याला केलेली नाही. उलट त्यांनी मुलाला अंजड इंजड केलेली आहे आणि फक्त आमची प्रतिमा ढासळवण्यासाठी हा एक चाललेला कट आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की जर माझ्याविषयी जर तुमच्या अंतःकरणात काही विकल्प निर्माण होत असतील किंवा सत्यवान महाराज पण असं करू शकतात का, तर ते पूर्णपणे खोटं आहे. ते एक रचवलेला फार मोठा भयान कट आहे. त्या व्यक्तीला कुठं मारलं असेल, काय असेल याच्याविषयी आम्हाला काही माहिती नाही, पण तो मारल्याच्या नंतर आला आहे का काय झालं हे पण आम्हाला माहिती नाही. फक्त तो आमच्यापासून जाऊन त्याने असं काहीतरी कटकारस्थान रचवलेलं आहे.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
तो चाललेला प्रकार आहे तो पूर्णपणे आमच्यावर लादला चाललेला आहे. त्याच्यामध्ये त्या पालकाचा आमच्या कोणत्याही प्रकारचा हानमारीचा संबंध झालेला नाही. काल तो अचानक दुपारच्या वेळेला तो विद्यार्थ्याचा पालक आल्याच्या नंतर तो पायातील पादत्राणे न काढता आहे तसा जिथं मुलं अभ्यास करतात, जिथं गीता ज्ञानेश्वरी पाठांतर चालते तिथं तो शिरला, पक्वाजाची तोडफोड केली आणि सगळे विद्यार्थीचा आरडाओरडा झाल्यानंतर मी पळत गेलो. मी विचारलं, असं काय करताय तुम्ही? तर त्यावेळेला त्यांनी गलिच्छ शब्दामध्ये मला शिव्या देऊन पूर्णपणे त्यांनी सांगितलं की तू माझं कोणत्याही प्रकारचं वाकडं करू शकणार नाही, माझ्या पाठीमागं श्री क्षेत्र नगद नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज पूर्णपणे पाठीमागं उभा आहेत आणि तुझी प्रतिमा मलिन करण्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे आणि तू माझं कोणत्याही प्रकारचं वाकडं करू शकणार नाही. अशा गलिच्छ शब्दामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा प्रयोग करून आणि विद्यार्थी बाबांना का बोलतोस असं म्हटल्याच्या नंतर त्यांनी विद्यार्थ्यांना पण त्या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे. पकवाज वगैरे फोडून आमचं आश्रमाचं गुरुकुलाचं बरंचसं काही नुकसान त्यांनी केलेलं आहे.
सदरील व्यक्तीकडून मात्र मारहाणीचा आरोप केला जातोय आणि सध्या त्याच्यावर उपचार देखील सुरू आहेत, गुन्हा देखील दाखल झाला आहे त्या संदर्भात.
हा तो गुन्हा खोटा आहे. त्याला जी हानमार केलेली, तो कुठं मार खाऊन आलेला आहे किंवा त्यांनी त्याला कुठं अगोदर मारहाण केलेली ह्याच्याबद्दल आम्हाला काहीही माहिती नाही, पण तो आरोप आमच्यावर केला जातो जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व महाराज मंडळी असतील, पंचक्रोशीतील व्यक्तिमत्व असतील, सर्वांना माहिती आहे आम्ही कसे राहतो, काय जीवन जगतो असं. आणि असं पशुतुल्य एखाद्याला हानमार करणे आमच्या ह्याच्याने शक्य नाही आणि एका पण व्यक्तीला हे न पटणारी गोष्ट आहे, पटू शकणार नाही ही गोष्ट, आमच्याकडून ते झालेलं नाही. पण हे पूर्णपणे तो काल वेळोवेळी प्रत्येक शब्दामध्ये त्याचा शब्द होता की माझ्या पाठीमागं नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आहेत, तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही, तू काहीच करू शकत नाही आणि तुला कसं बदनाम करायचं हे ठरवूनच आलेलो नाही आम्ही.
आमचं पूर्णपणे ठरलेलं, तू काहीही करू शकत नाही, असे त्याचे वेळूचे शब्द, त्याचेच शब्द आहेत ते. मग तो धुंद अवस्थेमध्ये होता, नशेमध्ये होता हे सांगता येणार नाही, पण त्याचे शब्द आहेत ते.
काय कारण त्यांनी महाराजांचं नाव अशा पद्धतीने वारंवार घेणं?
मग मला धमकी देण्याचं कारण की जेणेकरून आम्ही शांत राहावा म्हणून आजपर्यंत मी कोणापर्यंतही बोललेलो नाही गोष्ट. पण आता पूर्णपणे माझी प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूने हा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ व्हायरल केला जातोय किंवा नको अशी समजा नको ते आरोप माझ्यावर केले जात आहेत.
आता आपण जर बघितलं तर तुम्ही सांगताय की त्या संस्थांवर तुमच्या तिथे येऊन त्यांनी तोडफोड केली, शिवीगाळ केली, काही शिव्या वगैरे दिल्या.
हा. हा, गलिच्छ शब्द.
मग आता तुम्ही त्याच्याविरोधात तक्रार देणार आहेत का, गुन्हा दाखल करणार आहेत का?
तक्रारीचा गुन्हा म्हणजे आमची तक्रार असणार आहे, तक्रार असणार आहे त्याच्याविषयी, तक्रारीचा गुन्हा दाखल असणार आहे. कारण समोरचा व्यक्ती जर आमच्यावर विनाकारण जर कोणी आरोप करत असेल तर आम्हाला बी करणं गरजेचं आहे. जे शासनाचे नियम असतील त्या नियमात तर करावं लागेल. मग त्या हेतूने पण आम्ही पण तक्रारीचा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि या व्यक्तीच्या पाठीमागं सपोर्ट आहे याचं कारण असं आहे की आमच्या साक्षात असे काही व्यक्ती आहेत, रात्री त्याला त्या व्यक्तीच्या संदर्भातली व्यक्ती त्याला भेटण्यासाठी गेली. तो आता सध्या ॲडमिट सिव्हिल ॲडमिट करून घेऊन आमच्यावर त्याचे प्रयोग सुरू आहेत. म्हणजे जवळचे जे व्यक्ती आहेत त्याच्याजवळचे आणि असे संबंधितले व्यक्ती गेल्यानंतर वेळोवेळी नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आणि यांच्या जवळचे कुमार महाराज ठोसर म्हणून जे जे की.